धारावीतून एक खळबळजनक बातमी समोर येते. धारावीमध्ये बॉम्बच्या अफवेनं खळबळ उडाली आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला हा फोन आलेला आहे. धारावीच्या राजीव गांधीनगरमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आलेली आहे. या फोन करणाऱ्या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला हा फोन आला होता. धारावीच्या राजीव गांधीनगरमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आली होती. तर फोन करणाऱ्या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धारावीमध्ये बॉम्बच्या अफवेनं खळबळ उडालेली आहे. पोलीस नियंत्रण कक्षाला फोन आलाय आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, धारावीमध्ये हा जो फोन आलेला आहे, फोन करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा जरी दाखल केला असला तरी सुद्धा या व्यक्तीची ओळख पटली आहे का?
प्रणय, नक्कीच पाहायचं झालं तर काही वेळापूर्वी धारावीत बॉम्ब ठेवल्याच्या अफवेने आता एक जो फोन आहे तो पोलीस नियंत्रण कक्षाला मिळाल्यानंतर गेल्यानंतर धारावीमध्ये जे आहे वातावरण कुठेतरी रहिवाशांमध्ये वातावरण भयभीत झाल्यानंतर धारावीच्या राजीव गांधीनगर येथे बॉम्ब ठेवल्याचा एक धमकीचा फोन करणाऱ्या आरोपीचं आरोपी विरोधात जो आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र आरोपीचा अद्याप शोध सुरू आहे. मात्र काय झालं तर प्रज्ञा, आपण पाहू शकतो अभिनेता सैफ अली खान यांचा जो आरोपी आहे तो अवघ्या काही तीन दिवसांनी भेटल्यानंतर आपण पाहू शकतो जे असे प्रकार आहेत कुठेतरी हे अफवेचे फोन असतील किंवा जे गुन्हेगारी असतील कुठेतरी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. प्रज्ञा.
अगदीच धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.